नमस्कार. बरेच जणांना प्रश्न पडतो की ब्लाऊज शिवताना खालनं सळ येते किंवा वरतून पण सळ येते, म्हणजेच घुंगरू दोरा येतो, तर तो कशामुळे येत असेल तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग. तर बघू शकता ही डबी आहे म्हणजे बॉबिन केस आहे आणि ही बॉबिन आहे. तर ही बॉबिन आहे ना भरताना अशी घट्ट भरली पाहिजे, सैल सैल भरता कामा नये. आणि मुळात ज्यावेळेस आपण ही बॉबिन बसवतो तेव्हा ही दोऱ्याचा लेअर असतो ना त्याच दिशेने याच्यात बसवलं पाहिजे. बघा ह्याच्यात बसवल्यानंतर हा दोऱ्याचा लेअर इकडून जाणार आहे, ही बॉबिन अशी फिरणारी आहे, तर आहे ना ह्याच्या आतमध्ये असं व्यवस्थित असं घट्ट गेली पाहिजे आणि त्याचा टेन्शन आहे ना दोऱ्याचं एकसारखं आलं पाहिजे. जर तुम्ही बॉबिन ही काढली आणि ही ह्या दोऱ्याचं लेअर जर असा आहे तर तुम्ही विरुद्ध दिशेने जर भरत असं लावत गेलात तर ही बॉबिन उलटी फिरली जाणार आहे, त्यामुळे आहे ना दोरा ओढून येणार. तर त्यासाठी आहे ना आपण ही बॉबिन केसमध्ये बॉबिन घालताना ही दोऱ्याची लाईन, ही जशी दोऱ्याची लाईन आहे ना ही अशी व्यवस्थित गेली पाहिजे, जेणे की ह्याच्यामधून असा दोरा एकसारखा येत राहतो, बरोबर. तसंच त्याच पद्धतीने ह्याच्यामधून पण इथे जी भिंगरी बसवलेली असते इथं टेन्शनचं, त्याचा सुद्धा दोरा आहे ना एकसारखा ओढून व्यवस्थित असा टेन्शनमध्ये आला पाहिजे. तर वरचं टेन्शन आणि खालचं ह्या बॉबिनचं टेन्शन एकसारखं पाहिजे. जर त्याच्यासाठी आहे ना जर वरतून वरतून सळ येत असेल, वरती शिवताना सळ येत असेल तर खालचा दोऱ्याचा आपण आहे ना इथला छोटासा स्क्रू असतो तो नकळत टाईट करायचा, म्हणजे दोरा व्यवस्थित टेन्शननी येतो. आणि जर खाली सळ येत असेल तर वरचा दोरा आपण आहे ना नकळत हे असं टाईट करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही दोऱ्यांचे टेन्शन हे बॉबिनचं आणि वरच्या लावलेल्या रीळचं ते एकसारखं टेन्शन आलं पाहिजे. तेव्हा कुठं आपल्या ब्लाऊजची मशीन व्यवस्थित चालते आणि त्याच्यावर टाका पण व्यवस्थित येतो. बघा मी लावतो ना आता, हे बघा सुई घुसवल्यानंतर ना जेव्हा दोरा खालनं येतो तेव्हा आहे ना दोन्ही दोरे एकसारखे आले पाहिजेत, हे दोन्ही दोरे एकसारखे आले पाहिजेत. हा लूज आला तर वरतून टाईट असेल तर वर सळ येते आणि वरतून जर लूज असेल तर खालचा बरोबर असेल तर खाली सळ येते. त्याच्यासाठी दोन्हीचं एकसारखं टेन्शन आलं पाहिजे. आता मी दोन्ही दोरे एकसारखे ठेवलेले आहेत तर याचा टाका बघा असा व्यवस्थित एकसारखा येतो, म्हणजे वर वरतून पण टाका व्यवस्थित असतो, तसंच हा खालून पण टाका हा एकसारखा येतो. त्याच्यामुळे आहे ना सळ येण्याची काही प्रश्न पडत नाही. परंतु जर तुम्ही वरतून सैल असेल खालून बरोबर असेल तर नक्की सळ येणार, किंवा खालतून सैल असेल वरून बरोबर असेल तर नक्की सैल सळ येणार. त्याच्यासाठी आहे ना दोन्ही दोरे एकसारखं टेन्शनमध्ये आलं पाहिजे, म्हणजे दोराही तुटत नाही आणि साखळी पण खाली वर येत नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता आणि मशीन पण व्यवस्थित चालते. बघा मी फास्ट जरी चालवलं तर अजिबात दोरा तुटत नाही. हे बघा टाका पण व्यवस्थित येतो आणि कामही करायला बरं वाटतं, नाहीतर चिडचिड होते. बरोबर ना? करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.